संतांच्या भूमीत राष्ट्रसंत श्री सद्गुरू कृष्णानंदजी महाराज यांचे आगमन होताच सत्कार तथा जल्लोषात स्वागत. परमपूज्य सद्गुरू स्वामी कृष्णानंदजी महाराज यांचे दिनांक 15 डिसेंबर रोजी Mumbai येथे छत्रपती शिवाजी महाराज विमानतळावर आगमन झाले. सद्गुरू कबीर सेनेचे अध्यक्ष आचार्य कुणाल स्वामी महात्मा संघमित्रानंदजी हे सद्गुरू सोबत आले. सद्विप्र समाज सेवा पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मनीष गोस्वामी, सद्गुरू कबीर सेना पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष चुनीलाल शुक्लाजी, भैरवसिंग शेखावत, राष्ट्रीय उपसंघटक आचार्य जनेश्वर स्वामी, आचार्य जयंत तायडे, रामकुमार व शेखावत यांनी सद्गुरूंचे स्वागत करून सन्मानाने आश्रमात आणले. सद्गुरुधाम आश्रम वारलीपाडा येथे नित्य संध्यापाठ, ध्यान साधना, हवन, शिवकीर्तन, भजन संध्या व सद्गुरू आशीर्वचन हा कार्यक्रम होणार आहे. पूज्य सद्गुरुदेव हे सद्विप्र समाज सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. मानवाच्या सर्वांगीण विकासाकरिता ध्यान साधनेच्या माध्यमातून जनतेला ध्यान साधनेविषयी ज्ञानाची माहिती देऊन प्रेरित करतात. सद्गुरुधाम वारलीपाडा येथे दिनांक 29, 30 व 31 डिसेंबर या कालावधीत 108 कुंडीय श्री लक्ष्मीनारायण महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. भारतातील सर्व प्रांतातून अनेक साधक बहुसंख्येने या यज्ञात सहभागी होतील. सर्व सद्विप्र साधकांना नम्र आवाहन करण्यात येते की आपण सद्गुरू सान्निध्याचा लाभ घ्यावा व आपले दैहिक, भौतिक व आधिदैविक दुर्धर प्रारब्धापासून मुक्त होऊन उज्ज्वल व समृद्ध जीवन जगावे. सद्गुरूंच्या नित्य आशीर्वचनांचा लाभ घेण्याकरिता अनेक साधक आश्रमात आलेले आहेत, अशी माहिती राष्ट्रीय संघटक आचार्य सुनील आणि राष्ट्रीय उपसंघटक आचार्य जनेश्वर यांनी दिली असून महाराष्ट्रातील साधकांनी सद्गुरू कृष्णानंदजी महाराजांच्या प्रवचनाचाही लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.